नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. नागपूर तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, सिल्लोड तूर बाजारभाव, नागपूर तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला हिंगणघाट तूर मार्केटमध्ये सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. जालना असेल, वाशिम असेल, लातूर असेल, यवतमाळ असेल, अकोला असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. सरासरी तूर बाजारावर साठ सत्तर बहात्तर रुपयापर्यंत. येत्या काही दिवसामध्ये तूर खरेदी केंद्र जर चांगली झाली तर तुरीला चांगला बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर मार्केट रेट. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीचा सामना करावा लागत आहे. या अशा परिस्थितीनंतर इथून पुढे तुरीचा बाजारभाव कसा असणार आहे हे बघणं गरजेचं आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा तूर मार्केट रेट. दुधनी तूर मार्केट तीनशे चौवेचाळीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सात हजार एकशे पंचवीस रुपये. सरासरी दर जो आहे साठ ते बहात्तर रुपये. दुधनीचा तूर मार्केट सरासरी दर साठ ते एकाहत्तर रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा आपण जर बाजारभावाचा अपडेट घेतला तर दुधनीनंतर मलकापूर तूर मार्केट चारशे पन्नास क्विंटल अवकाले सहा हजार तीनशे ते सात हजार ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर जो आहे त्रेसष्ट ते सत्तर पॉईंट आठ रुपये मलकापूरचा तूर मार्केट अपडेट रेट. अमरावती तूर मार्केट सहाशे ऐंशी क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर साठ ते सत्तर रुपयापर्यंत अमरावतीचा आजचा तुरीचा लेटेस्ट अपडेट रेट. कारंजा सहाशे पन्नास क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार आठशे सत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा मार्केट सरासरी दर साठ ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रात अकोलामध्ये चारशे तेहतीस क्विंटल अवकाले सहा हजार ते सहा हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर साठ ते एकोणसत्तर रुपयापर्यंतचा आजचा तुरीचा लेटेस्ट मार्केट. हिंगणघाट मार्केट चारशे साठ क्विंटल अवकले, त्यामध्ये बाजारभाव जो आहे पाच हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा पैठण मार्केट पाच हजार आठशे रुपये, कारंजा सहा हजार रुपये, देवणी सहा हजार आठशे रुपये, मुरुम सहा हजार तीनशे रुपये, सोलापूर सहा हजार तीनशे रुपये, अमरावती सहा हजार सातशे रुपये, मालेगाव चार हजार सातशे रुपयापर्यंतचा आजचा latest तूर मार्केट अपडेट रेट आहे.
रुपयापर्यंतचा मलकापूरचा बाजारभाव. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी चाळीसगाव पाच हजार आठशे रुपये, पिंगळवेढा पाच हजार सातशे रुपये, शेगाव सहा हजार तीनशे रुपये, दुधनी सात हजार तीनशे रुपये, काटोल सहा हजार तीनशे रुपये, माजलगाव सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट अपडेट रेट आहे.
त्याचबरोबर हिंगणघाट सहा हजार रुपये, मलकापूर सहा हजार रुपये, शेवगाव सात हजार रुपयापर्यंत मार्केट रेट आपल्याला पाहायला मिळतो.
त्याचप्रमाणे चाळीसगाव पाच हजार आठशे, मूर्तिजापूर सहा हजार सहाशे रुपये, सोलापूर सहा हजार आठशे रुपये, त्याचप्रमाणे अकोला सहा हजार नऊशे रुपये, अमरावती सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.